बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे युनेस्कोने जागतिक वारसास्थळ म्हणून घोषित केलेले आहे आणि ज्या ज्या ठिकाणी जागतिक वारसास्थळ म्हणून घोषित झालेले आहे त्याच्या अर्धा पुरातत्व खाते आणि युनेस्कोबद्दल बौद्ध बांधवांमध्ये एक शंका निर्माण झालेली आहे की एवढं बांधकाम करताना त्यांनी पुरातत्व खात्याने त्यावर ऑब्जेक्शन का घेतलं नाही आणि <coughs> ते बांधकाम त्यांनी का पाडलं नाही, अशा प्रकारचा सवाल आता निर्माण झालेला आहे. यामुळे आपल्या हे लक्षात येते की महाबोधी महाविहार हे हिंदूंच्या ताब्यात, ब्राह्मणांच्या ताब्यात असून त्याला पुरातत्व खाते सुद्धा तेवढेच जबाबदार आहे.
भिक्षुनी शिलाचारा, मैं भिक्षुनी शिलाचारा, महाप्रजापति गौतमी बुद्ध विहार, नागार्जुन कॉलोनी, नारा रोड ना।
महाविहार बुद्ध विहार जो है अपना बोध गया का महाविहार जो है वो ब्राह्मणों के कब्जे में है, तो आपके बारे में क्या कहना चाहेंगे इसके बारे में और क्या माहिती और?
हाँ हाँ हाँ, वो मुक्त होना चाहिए। हाँ, और ब्राह्मणों से कंजूई से मुक्त करना चाहिए। करके तो आए हम यहाँ पे।
अच्छा,
हाँ, सब लोग का वही कहना है। और हम भी वो ब्राह्मण से कब्जे से मुक्त होने के लिए यहाँ इतने धूप में आए हैं। चलना ही नहीं होता तो भी आए हैं हम लोग, तो उसके लिए यहाँ कड़ी बंद है और बार बार आएंगे, बार बार उसका मुकाबला करेंगे।
आप क्या कहना चाहेंगे?
मैं भिक्खुनी विनय शीला महाप्रजापति गौतमी बुद्ध विहार नागपुर से आए हूँ। जो 1949 जो एक्ट है, बीटी एक्ट, वो खारिज होना चाहिए, क्योंकि जो हिंदू का टेम्पल होता है हिंदुओं के कब्जे में होता है, यानी हिंदू के समिति होती है। इस्लामों के जो होते हैं उसमें भी उनकी मेजोरिटी होती है, उनकी ही ट्रस्ट होती है। और बाकी जो मोमेडियन है उनका भी होता है, उन्हीं के समाज के मेजोरिटी होती है, यानी समिति होती है। वैसे ही महाबोधि महाविहार बौद्धों का है, तो उनके वो ट्रस्ट में, वो संस्था में सभी बौद्ध स्टैंडर्ड होना चाहिए। और जो पहले का जो संविधान लागू होने का पहले का जो एक्ट है वो खारिज होना चाहिए और वो पूरा कब्जा बौद्धों के हाथ में होना चाहिए।
हो.
Team work important.
तुम्ही काय सांगाल महाबोधी महाविहारबद्दल? महाबोधी महाविहारबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
महाबोधी महाविहार हे भगवान बुद्ध याने अशोकाच्या राज्यातलं आहे.
और क्या बोलते?
84,000 विहार अशोक राजांनी बांधले होते आणि देशविदेशात प्रसार प्रसार केला.
तू सांग पहिले कुठं आहे? आहे ना, मी इथं जाऊ, मी इथं जाऊ. हे आहे माझा नंबर, हे आहे ना नंबर.
सम्राट अशोकांनी आपल्या मुलांना विदेशात पाठवलं आणि हे पंड्यांनी म्हणजे पाच पांडव म्हणून त्यांना दाखवण्यात येते आणि हिंदू पद्धतीने तिथे पूजा घेण्यात येते.
मग आपले बौद्ध भंते त्याच्यात आहे चार, ते काय करतात?
हा, बौद्ध भंतेजी चार आहेत, त्यांचे सहा पडतात सदस्य, आपले चारच पडतात.
हा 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 मग हे सांगत नाही का आपले बौद्ध भंते बुद्धविहार आहे म्हणून सांगत नाही का लोकांना?
सांगतात ना,
हा, ठेव, नंतर बोलू मग आपण.
सांगतात ना, सांगतात, बौद्ध विहार आहे म्हणून सांगतात, परंतु त्यांचे सदस्य म्हणजे मेंबर दोन जास्त पडतात, चार आहेत, पण त्यांचं राज्य आहे ना,
अच्छा. हो, पण हे चार आहे ना. त्यांचं राज्य ते बाकीच्या गोष्टीत ठराव पास करायला आहे, पण हे महाबोधी महाविहार आहे हे सांगत का नाही बा आपले भंते की हे त्यांचेच भंते आहे?
सांगतात ना, पण त्यांचं म्हणजे जास्त पडत नाही ना मतदान, यांचं कमी पडते.
मतदानाचा प्रश्न नाही मॅडम. या ठिकाणी बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी भीमसेना आणि समता सैनिक दलाच्या वतीने मोठी रॅली काढण्यात आली होती. या ठिकाणी हजारो भीमसैनिक भीम चौकापासून ते संविधान चौकापर्यंत आलेले आहेत. आपल्यासोबत भीमसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन कशा प्रकारे चाललं पाहिजे आणि हे बौद्धांच्या ताब्यात कसं आलं पाहिजे याबद्दल त्यांची काय भूमिका आहे हे आमच्या प्रेक्षकाला जरा समजावून सांगा.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन हा आंदोलन मागील 25 वर्षापासून सुरू आहे. परंतु काही नेतृत्वहीन जे असतात, नेतृत्व करणारे लोक काय दबावामुळे ते हे आंदोलन स्थगित करतात. परंतु आता जो आंदोलन होऊन राहिलं हे बुद्धगयातून होऊन राहिलं. बुद्धगयाला भंते उपासक उपासिका हे सगळे लोक तिथं आमरण उपोषणासाठी बसलेले होते. तिथून तो मेसेज पूर्ण जगाला गेला, देशाला गेला, भारतातही आला. भारतातून नागपूर हर जिल्हे मोहल्ल्यापर्यंत हा मेसेज गेलेला होता. तर आज हा आंदोलन ज्या व्यापक मूळवर आहे, ज्या व्यापक ह्याच्यावर येऊन राहिला आहे, ते याच्यासाठी येऊन राहिला आहे की जिथं बसलेले लोक आहेत त्यांच्या मेसेज हा देशापर्यंत जात आहे, गल्ली मोहल्ले बुद्धविहारापर्यंत जात आहे. म्हणून जागोजागी मोठे मोठे आंदोलन, शांती मार्च असे धरणे आंदोलन हे सगळे सुरू आहे. तर आता हळूहळू तुम्ही पहा, 1-2 महिन्यानंतर यांचे व्यापक रूप परिवर्तन होणार. लोक बुद्ध गयाला जाणार, बुद्ध जयंती येणार आहे, बुद्ध जयंतीसाठी तिथं जाणार आहे. आमचा मुद्दा एकच आहे फक्त की ते आमच्या ताब्यात दिलं पाहिजे. कारण की बाबासाहेब तथागत गौतम बुद्धाने तिथं ज्ञान प्राप्त केला होता. ज्ञान प्राप्त झाल्यानंतर ते आमच्या ताब्यामध्ये असलं पाहिजे, कारण आम्ही बुद्धिस्ट लोक आहोत. तर बुद्धिस्ट टेम्पल बुद्धिस्टाच्या हातात असलं पाहिजे. पर ती जी व्यवस्था होती अगोदरची इंग्रजीची जी व्यवस्था होती त्या व्यवस्थांनी तिथे एक लॉ स्थापित केला होता. त्या लॉ स्थापित मध्ये ब्राह्मणचे लोक त्याच्यामध्ये घुसून गेले होते आणि आमचे दोनच लोक होते जे बुद्धिस्ट लोक होते. परंतु आता ती परिस्थिती लोकांना हळूहळू माहीत झाली. लोकांपर्यंत हा मेसेज गेला की भाई इथं आमचं तर अस्तित्व काहीच नाही आहे, इथं तर बुद्धानं ज्ञान प्राप्त केलं होतं तथागत गौतम बुद्धानं, आणि आम्हाला तिथं आमची काही जागाच नाही आहे. जसं जसं लोकांना ही जनजागृती होऊन राहिली तसं तसं हा आंदोलन वाढून राहिला.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बौद्ध अनुयायांनी मोठ्या प्रमाणात देशभरात हे आंदोलन <coughs> यशस्वीरित्या सुरू केलं असलं तरी प्रतिगामी शक्तीसुद्धा सक्रिय झाली असून त्यांनीसुद्धा प्रति आंदोलन सुरू केलेलं आहे. तर त्यांचं हे आंदोलन मोडण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
नाही, आम्हाला काही नाही करावं लागेल. आमच्या आंदोलनावर आम्हाला लक्ष द्यायचं आहे. ते काय करतात त्याच्यावर आम्हाला बिलकुल लक्ष नाही द्यायचं आहे. जर आम्ही त्यांच्या आंदोलनावर लक्ष दिलं, तर त्यांच्या विचारधारावर लक्ष दिलं तर आम्ही आमचं आंदोलन चालू नाही शकत. आम्हाला काय करायचं आहे, आम्ही आपले लोकांना कसं जागृत करू शकतो, लोकांना घराबाहेर कसं काढू शकतो, ह्या धरणे आंदोलनमध्ये आम्ही लोकांना कसं आणू शकतो, तिथपर्यंत माहिती कशी गेली पाहिजे, त्याच्यात आम्ही जास्त विश्वास ठेवला पाहिजे. जर काही लोकांपर्यंत हा मेसेज जात नाही तर आमचं आंदोलन स्थगित होऊ शकते. परंतु आम्ही जनजागृतीवर जास्त विश्वास ठेवतो, जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात आम्ही जनजागृती करत आहोत.
ये जो है भीम सेना के जो संस्थापक अध्यक्ष है.
जय हिंद. जी सर.
अरे लेके रहेंगे, लेके रहेंगे, अरे लेके रहेंगे, लेके रहेंगे.
मॅडम.
अरे जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा, अरे जय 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 भीम, अरे जय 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 भीम, जय भीम. अरे जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जब तक सूरज चांद रहेगा. जय भीम, जय भीम सगळ्यांना. मी अलका पोपटकर, आंबेडकरवादी जनताच्या मध्ये आज आम्ही इथे उभे आहोत संविधान चौकात. ही आमची शांती मार्च निघालेली आहे भीम चौकावरनं संविधान चौकपर्यंत. आज आंबेडकरी जनता त्यांच्या अंतकंठाला इतका त्रास झालेला आहे, आत्माला इतका त्रास झालेला आहे, पण आम्ही खूप उग्रवादी अजून असे आतंकवादीसारखे आम्ही बिहेव नाही करू शकत. आम्हाला त्रास खूप होत आहे, कारण आमचे महाबोधी, आमचे बुद्ध आमचे गौतम, तथागत गौतम बुद्धाने आम्हाला मार्गदर्शन दिलेलं आहे की शांतीचा मार्ग दिलेला आहे, म्हणून आज आम्ही इथे शांती मार्च काढलेला आहे. पण आम्ही एक हे आम्ही सांगतोय इथून संविधान चौकावरनं की ज्या पद्धतीने बौद्ध गयावर, बौद्ध विहाराच्या भूमीला, बौद्ध गयाचा जे महाबोधी विहार आहे, याला आम्ही हे ब्राह्मणाच्या चुंगुलनी खरोखर काढून ठेवू. आज आम्ही इथे सगळे जे एकत्र झालेले आहोत, आम्ही त्यासाठीच
आप सभी जानते हैं कि बुद्ध गया ये बिहार विधान मंडल ने, इन्होंने ही ये कानून पारित किया। बिहार विधान मंडल ने ये कानून पारित किया कि 1949 कानून पारित किया और बुद्ध गया को अपने अंतर्गत लिया। ये उन्हीं का है, अगर वो चाहे तो कभी भी इसे कैंसिल कर सकते हैं, कभी भी इसे खारिज कर सकते हैं। क्या उन्हें दिख नहीं रहा? क्या उन्हें नहीं दिख रहा कि भंते कितने दिनों से भूखे, कितना आंदोलन चल रहा? पूरा विश्व, जिस पूरे विश्व में जब भारत के महान महान लोग, जब भारत के महान लोग जब वहां जाते हैं विश्व में, तो ये कहते हैं कि मैं बुद्ध की धरती से आया हूँ, मैं बुद्ध की धरती से आया हूँ। और जब कोई बाहर के लोग आते हैं भारत में, तो उन्हें बुद्ध की प्रतिमा दी जाती है। क्यों दी जाती है? ताकि उन्हें बाहर से बहुत सारा फंड मिले। ये उनकी मंशा है। अनुच्छेद के अनुसार, 25-26 अनुच्छेद के अनुसार, अगर जो धर्म के लोग अगर उस धर्म स्थल पे अपनी श्रद्धा व्यक्त नहीं करते हैं, उन्होंने उस धर्मस्थल का निर्माण नहीं किया है, जो बिहार गवर्नमेंट ने बिल्कुल भी नहीं किया है। ना वो अपनी श्रद्धा व्यक्त करते हैं, ना ही उन्होंने उसका निर्माण किया है।
या तुम्ही, या तुम्ही, या. या, जमीनच्या नावावर आहे. बोला बोला बोला. हा, सांग, बोला ना, बोला.
महाबोधी महाविहार मुक्त करो.
मुक्त करो, मुक्त करो.
महाबोधी महाविहार मुक्त करो.
मुक्त करो, मुक्त करो.
झेंडे कमी पडले. प्रत्येकाच्या हातात पाहिजे होते. जसे रिकामे पाहिजेच नाही. माणसं कमी ना, झेंडे जास्त पाहिजे. बॅनर.
अच्छी लगी हो तो हमारी वीडियो को लाइक करें, शेयर करें व हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन को दबाना ना भूलें।